बारामतीत पुन्हा काका-पुतण्याची राजकीय लढाई. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि युवा नेते Yugendra Pawar यांच्यात विधानसभा निवडणुकीनंतर आता नगर परिषदेच्या निवडणुकीत दुसऱ्यांदा जोरदार संघर्ष होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे आठ नगरसेवक बिनविरोध निवडून आले, पण त्यापैकी चारांना पैशाचे आमिष दाखवले गेले असा आरोप Yugendra Pawar यांनी केला. यामुळे बारामतीत राजकीय वातावरण तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यातील फुटीमुळे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढत आहेत. नगराध्यक्ष पदासाठी चार प्रमुख उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार सचिन सातव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार बळीराम बेलदार, भाजप गोविंद देवकाते, बहुजन समाज पक्ष काळूराम चौधरी. या नगर परिषदेतील एक्केचाळीस जागांपैकी भाजपने बत्तीस उमेदवार रिंगणात उतरवले आहेत, जेणेकरून दोन्ही राष्ट्रवादींसमोर आव्हान उभे केले जाऊ शकते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हाती गेली पंचवीस वर्षे नगर परिषदेचा कारभार आहे, तर यापूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पालिकेवर लक्ष ठेवले होते. मागील निवडणुकीत तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसने पस्तीस जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली होती आणि यंदा दोन जागा वाढल्या आहेत. बारामतीत राजकारणाचा रंग उग्र झाला आहे आणि आता पाहायचं आहे की या काका पुतण्याच्या लढाईत कोण बाजी मारतो. अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्ससाठी फॉलो करा इंडिया लीडरला.